नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय गणपती उत्सवाची जी आहे ती धूम सगळीकडेच पाहायला मिळते. गणेश उत्सव जो आहे तो या ठिकाणी सध्या आत्ता सगळीकडेच मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आज आपण पिंपरी चिंचवड शहरातील तळवडे भागात आहोत. तळवडे भागामध्ये 1975पासून जे गणेश उत्सवाला सुरुवात झाली, आज खरं तर ते मंडळ आज 51व्या वर्षी पदार्पण करते. खरं तर आपण या मंडळामध्ये बघतोय 1975पासून जे ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळींपासून या ठिकाणी 1975पासून यांनी गणपती बसवायला सुरुवात केली. आज हे सगळे ज्येष्ठ मंडळीत यावर्षी देखील मोठ्या उत्साहात गणेश उत्सव जो आहे तो साजरा होणार आहे. आज ज्या ठिकाणी गणेश उत्सव साजरा केला जाणार आहे त्या स्टेजचं आज या ठिकाणी पूजन झालेलं आहे. माझ्याबरोबर हे सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत. बाबा, काय सांगाल, खरं तर 1975पासून तुम्ही गणेश उत्सव साजरा करताय, सुरुवातीच्या गणेश उत्सवामध्ये आणि आत्ताच्या गणेश उत्सवामध्ये काय फरक आहे?
तसं जर पाहिलं तर या ठिकाणी वैकुंठवासी हरिभक्तपरायण निवृत्तीभाऊ भालेकर यांनी या गावामध्ये येऊन 1963 साली खरं मंडळाची स्थापना झाली आणि 1975ला हे मंडळ आम्ही रजिस्ट्रेशन केलं शासकीय दप्तरी आणि तेव्हापासून या मंडळाचं कामकाज अगदी मुद्देसूद चालू झालं. आणि त्यावेळेला पाहिलं तर आम्ही आता त्यावेळेचे कार्यकर्ते खंडू तुकाराम आहे असे ठराविक कार्यकर्ते आहेत अजून, पण आम्ही त्यावेळेला म्हणजे आर्थिक बाबतीत कमी होती त्यावेळेला, पण आम्ही सर्व श्रमदानासारखं कोणाचे पत्रे आणा, कोणाचे लाकडं आणा, असं सर्वजण स्वतः सर्व स्टेजवर उभं करायचे आणि डेकोरेशन स्वतः रात्रभर 8-10 दिवस रात्रभर जागून करायचे. सर्व त्यावेळेला मंडळी कामाला होती, तरी रात्री 2-2, 3 वाजेपर्यंत काम करून परत सकाळी आम्ही आमच्या कामाला जायचं. अशा पद्धतीनं पूर्वी आम्ही हे ते चालू केलं.
खरं तर आपण बघतोय तळवडे येथील श्री छत्रपती शिवाजी मंडळ जे आहे ते गेल्या 75 वर्षापासून या ठिकाणी गणपती उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. इथले 1975पासून जे गणपती बसवतात ते काका आहेत माझ्यासोबत. काका, काय सांगाल एकंदरीत 1975ला गणपती बसवतात, आज देखील मोठ्या उत्साहात त्याच उत्सवामध्ये आज गणपती बसवताय, काय सांगाल?
आनंद होत आहे. एकंदर 75मध्ये आमचे मंडळाचे म्हणजे गणेश मंडळाची स्थापना झाली. आम्ही साधे करून प्रत्येकाच्या घरून दोन दोन एक एक पत्रा असा करून गणपतीला स्टेज बनवायचं, घरच्या घरी डेकोरेशन करायचं, गणपतीची मिरवणूक बैलगाडीतून करायचं. कालांतराने ट्रॅक्टरची ट्रॉली आली, यंग बॉडी आली, त्यांनी अनेक प्रकारे सहकार्य केलं. आता भव्य दिव्य स्वरूपात 75, 50, 51 वर्षात पदार्पण करत आहे. त्यानिमित्ताने भरघोस कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा ही आमच्या सर्व मंडळाच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो.
खरं तर आपण बघतोय हे मंडळ ज्येष्ठांचं आहे. सध्या आता बघतोय आता तरुण पिढी जरी असली तरी ज्येष्ठ मंडळी सगळी याची धुरा सांभाळते. त्यामुळे नक्कीच निर्विघ्नपणे 51व्या वर्षी देखील हे मंडळ जे आहे ते सध्या आता पदार्पण करते. माझ्याबरोबर अजून काही ज्येष्ठ मंडळी आहेत. काका, एकंदरीत सध्या आता उत्सव बघतोय आपण, कशा पद्धतीनं गणेश उत्सवाची जी धूम सुरू आहे, यावर्षी देखील उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या वर्षाची कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे?
ह्यावर्षी आमच्या मंडळाने भरपूर असे कार्यक्रम ठेवलेले आहे. लहानापासून वृद्धापर्यंत सर्वांना शोभेल साजेल असे कार्यक्रम आहेत. कीर्तन, महाराष्ट्राची लोकधारा, त्यापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम या बऱ्यापैकी या ठिकाणी होणार आहेत. निवृत्ती महाराज यांचं बी एक कीर्तन आहे. त्याचप्रमाणे हा जो कार्यक्रम आहे हा सर्व यंग बॉडीने ताब्यात घेतला आहे. आम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक त्यांच्यामागं सहकार्याने उभे आहोत. पूर्वीपासून आम्हीसुद्धा लहान होतो अशाच प्रकारे बागडत होतो, अशाच प्रकारे मंडळाचं कार्य करीत होतो. आता या मंडळाने चालू करावं, त्यांच्या पाठीमागं संपूर्ण गाव उभं राहील आणि हे छत्रपती शिवाजी मंडळ असंच यशोयश आता गौरवशाली होईल.
खरं तर आपण बघतोय तळवडे भागामध्ये इथले जे स्थानिक नागरिक आहेत, कुठलंही राजकारण न आणता या ठिकाणी गणेश उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 50 वर्ष झालं आज सुवर्ण महोत्सव साजरा करत आहे. 51व्या वर्षी या ठिकाणी तुम्ही पदार्पण करताय. काय एकंदरीत सोहळ्याची जी आहे ती सध्या आता कशी धूम सुरू आहे?
1963 साली या मंडळाची तशी स्थापना झाली. त्यानंतर अधिकृत म्हणून 1975 साली मंडळाला सुरुवात केली आणि मंडळाचं रजिस्ट्रेशन केलं. ह्या मंडळाच्या माध्यमातून श्री क्षेत्र भंडारा डोंगर येथील सर्व लोकांनी दर रविवारी जाऊन आहे ना तिथं खोरं टिकाव फावडं घेऊन तिथं रस्ता केला. हे तळवड्याचं आमचं ब्रीदवाक्य होतं, एकी हेच बळ. या माध्यमातून गावातील दिवा हा आकुर्डी तळवडे रस्ता असेल, दिवाळांनी रस्ता असेल, या ठिकाणची कामं स्वतः बैलगाडीने मंडळाच्या माध्यमातून त्या काळात केलेली आहे. आणि अशीच कामं करत करत हे मंडळ पूर्वी आम्ही यांच्या पाठीमागं करत आलो. त्यानंतर स्वतः स्टेज करायचं, पिक्चर आणायचे, सांस्कृतिक कार्यक्रमाला खर्च व्हावा नाही म्हणून आम्ही पेट्या घेऊन आलो पुण्याहून आणि इथं पिक्चर दाखवले. हे मेळ्याच्या कार्यक्रमातून इथं ही मेळे करायचे. या लोकांनी त्यामध्ये कार्यक्रम करून इथं सांस्कृतिक कार्यक्रम लोकसंग्रहातून इथं सगळे कार्यक्रम केले. असेच करत करत आता ह्याच्यातून पुढची पिढी पिढी घडत गेली आणि आता सगळा उत्सव म्हणजे पेड झालेला आहे. आता हे पूर्वी स्वयंसेवक म्हणून पूर्व मंडळाचे कार्यकर्ते काम करायचे. आता आता पेड सगळी मीडिया झालेली आहे, त्यामुळे इथून पुढं खर्च वाढला आहे. त्यामुळं सगळ्यांनी मिळून हा आता सुवर्णमहोत्सवी वर्षात आम्ही काम माध्यमातून या मुलांच्या माध्यमातून अनुभव घेतो, याचाच आम्हाला आनंद आहे.
खरं तर आपण बघतोय, पण तुम्ही 1975 पासून तुम्ही गणपती बसवताय, तेव्हाचा आनंद आणि आत्ताही तो आनंद आहे.
धन्यवाद.
सगळे तुम्ही ज्येष्ठ मंडळी एकत्र येतात, सगळं म्हणजे गावकी भावकीचं राजकारण सगळं बाजूला ठेवता, गणेश उत्सव निर्विघ्नपणे तुम्ही पार पडता. एखादा कोणी तरुण जरी चुकला तरी त्याला पाठीशी घालणं, त्या चुका समजून घालणं, त्या ठिकाणी तुम्ही कामकाज करता.
हो हो, अशाच प्रकारे इथून पाठीमागं पण आमच्या मंडळाने काम केलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी मंडळाचं आहे ना, या ठिकाणी लाकडापासून आता आमच्या यांनी सांगितलं आमच्या ज्येष्ठांनी की स्वतःच्या घरातले कुणाचे चादर, कुणाचे कागद, कुणाचे बांबू, एखादं लाकूड कमी पडलं तर दुसऱ्याच्या गोठ्याचं काढून आणून लावलं, परत नेऊन दिले आम्ही लोकांनी. त्यावेळेस अशा परिस्थितीत असं जरी चुकलं तरी लोकांनी अशा प्रकारे काम करून हा उत्साह मोठ्या प्रकारात आता यापर्यंत आलेला आहे.
नक्कीच आपण बघतोय 1975ला जी मूर्ती, ज्या मूर्तीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना केली होती तीच मूर्ती अजून देखील आहे. बाबा काय सांगाल मूर्तीबद्दल काय सांगाल?
आता तर आम्ही तर लहान होतो त्या टायमाला, म्हणजे कळत होतं पण एवढं म्हणजे असं इंटरेस्ट नाही येऊन नव्हता. पण कार्यक्रम आजपर्यंत चांगला होत आलेला आहे. हे जे मागच्या लोकांनी चांगला आजपर्यंत पाया रचला आहे त्यांनी, एवढंच सांगतो.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भाऊ एकंदरीत काय सांगाल? खरं तर ज्येष्ठ मंडळी आहे, ज्येष्ठ मंडळींचं हे 1975 पासून 50 वर्ष झाली आज सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो. 91 वर्ष या ठिकाणी, 51व्या वर्षी या ठिकाणी आता पदार्पण केलं जातं आहे. कशा प्रकारे आता सध्या तरुण देखील मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत, काय सांगाल?
खरं पाहिलं तर श्री छत्रपती शिवाजी मंडळ हे आमच्या जो संपूर्ण तळवडे गाव आहे, ह्या तळवडे गावातील आत्ताच आमच्या सर्व ज्येष्ठ मंडळींनी सांगितलं की आज सगळे ह्या ज्येष्ठ मंडळींच्या काही लोक आज ती या मंडळाच्या आमच्या गावामध्ये हयात आहेत, काही मला वाटतं हयात नाही ते, पण अशा सर्वांनी लोकांनी एकत्र येऊन या मंडळाची स्थापना केली. खरं पाहिलं तर आत्ताच मला वाटतं आमच्या ज्येष्ठ मंडळींनी सांगितलं, आमचे सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण कैलासवासी निवृत्तीबाबा भालेकर, मला वाटते त्यावेळेस त्या काळात त्यांनी पुण्यामध्ये ज्यावेळेस गणेशोत्सव साजरा होत होता त्यांनी त्यावेळेस तळवडे गावामधून सगळे त्यावेळेसचे तरुण एकत्र करून मला वाटतं आत्ता सांगितलं खरी आज स्थापना वाटतं एकत्रित 63 साली झाली, 1963. त्यावेळेस मंडळाचं ब्रीद वाक्य होतं एकी हेच बेळ, सर्व गावांना एकत्र, गावाच्या लोकांना एकत्र करून त्यांनी या मंडळाची स्थापना केली आणि रजिस्ट्रेशन हे 1975ला झालं. मग मला पाहिलं तर त्यावेळेस आता ज्येष्ठ मंडळीने सांगितलं की सर्व लोक एकत्र येऊन त्यावेळेस सर्व कोणा गावातले तंटे असू द्या ते एकत्र येऊन सोडवले जायचे. या ठिकाणी दर शुक्रवारी काहीतरी मंदिरामध्ये हे भैरवनाथाचं आमचं हे ग्रामदैवत आहे, याला खूप म्हणजे आपलं एक भैरवनाथ एक जागरूक देवस्थान आहे. आज या मंदिरामध्ये त्या ठिकाणी तंटे सोडवले जायचे. त्यानंतर या मंडळाच्या माध्यमातून आपल्या भंडारा डोंगर जे आज ज्याचं भव्य दिव्य स्वरूप पाहायला मिळते त्याची सुरुवात मला वाटते तळवडे ग्रामस्थांनी या मंडळाच्या माध्यमातून एकत्र येऊन त्यावेळेस चालू केली का तिथे रस्ता करायला लोक श्रमदानातून जायची. आपला निगडी तळवडे रोड असू द्या, म्हणजे त्या काळी बऱ्याचशा अडचणी होत्या, पण त्यावरती मात करून ही लोकं या ठिकाणी एकत्रित येऊन मंडळाच्या त्यावेळेस तंटा गावातला सोडवण्याचे असू, रस्ते करण्याचे काम असू दे, म्हणजे आज आपण पाहतो की आपल्याकडे भरपूर साधनं आहेत, पण त्यावेळेस काहीच नसताना एकत्र येऊन एवढं मोठं आज त्या सर्वांनी एकत्र येऊन काम करणं हे फार आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. म्हणून या सगळं सांगावंसं वाटतं की आज मंडळ एक सुवर्ण महोत्सव वर्ष या ठिकाणी साजरं करते. आज या मंडळाचा आज एवढा कालखंड गेलेला आहे आणि आज एवढ्या 51 वर्षामध्ये पदार्पण करत असताना त्यामध्ये खूप लोकांचं योगदान आहे. आपण पाहता की आज मोठ्या संख्येने या ठिकाणी कुठलाही राजकीय एक न विचार करता सर्वजण एक राजकीय पक्ष बाजूला ठेवून एकत्रित आल्यात का, तर हे पहिलं मंडळ ज्यानंतर तळवडे तळवडे परिसरामध्ये स्थापन झालेलं एक पहिलं मंडळ आहे आणि आज निश्चित अभिमानाची बाब आहे. आम्हाला वाटते की हे मंडळामध्ये काम करत असताना आज आमच्यासारख्या तरुणांना ज्येष्ठांचं एवढं मार्गदर्शन मिळते आणि आज एवढ्या मोठ्या स्वरूपात यावर्षी आम्ही जो कार्यक्रम घेतला आहे संपूर्ण 10 दिवस मला वाटतं हे का आपल्याकडे आज ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ मंडळींच्या खूप मोठं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं आहे. याच्यामध्ये कीर्तनकारापासून समाज प्रबोधन व्याख्यान असेल, या ठिकाणी विनोदी नाटक असेल, असे भरपूर कार्यक्रमाची या ठिकाणी हे केलेलं आहे. तरी सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की असं ज्या ज्येष्ठ मंडळींनी आतापर्यंत मंडळाला आजपर्यंत 51 वर्षात सुवर्ण महोत्सव वर्षात पदार्पण करत असताना आपल्याला जे योगदान दिलेलं आहे त्या कुठेतरी योगदानाचं या ठिकाणी असंच पुढं, कारण की आपण पाहतो की आज 51 वर्ष साजरं करताना सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. असंच मंडळाचं पुढीलही मी म्हणतो रौप्य महोत्सव 75 वर्ष असन, आता कोणीतरी सांगितलं की 100रावं वर्ष देखील आपण या ठिकाणी साजरं भविष्यात केलं जाईल, पण निश्चित त्यावेळेस काही लोक पण आज हे मोठ्या प्रमाणात साजरं केलं जाईल. मी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाले या कार्यक्रमाला सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आमचं पाहतोय ते तसं पाहिलं तर आमची ही जी मूर्ती आहे मंडळाची त्याला देखील मला वाटते 50 वर्ष पूर्ण झाले. ही ह्या मूर्ती देखील आमचा मानाचा गणपती आहे, त्याचंही खूप एक जागृत अशी ही मूर्ती आहे. निश्चितच आज आपल्या सर्वांच्या परिसरातील नवसाला पावणारी आपली ही गणेशाची मूर्ती आहे. ह्याच्या मूर्तीचं देखील या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. निश्चितच आता गेल्या येत्या पुढील 10 दिवसामध्ये सगळ्यांनी या कार्यक्रमाचा या ठिकाणी उपस्थित लावून या ठिकाणी या कार्यक्रमाचा एक शोभा वाढावी असे मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपण बघतोय खरं तर तळवडे भागामध्ये श्री छत्रपती शिवाजी मंडळ हे जे आहे ते गेल्या 75 वर्षापासून या ठिकाणी जो गणपती बसवला जातो, यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये गणेश मंडळ जे आहेत ते कामाला लागलेलं सध्या पाहायला मिळून येते. कारण या ठिकाणी 75 वर्षापासून जे गणेश मंडळ या ठिकाणी बसवत आहेत ते सगळे ज्येष्ठ मंडळ आहेत, त्यामुळे साहजिकच निर्विघ्नपणे जे आहे ते इथलं जो मंडळ जे गणेश उत्सव साजरा होत असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहे. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, तळवडे.